राम राम या सगळ्याला. आज अ, खरंच म्हणलं तर एक सोशल मीडियाची पॉवर कसं असते बघा. तर योगायोग सोशल मीडियामुळं आज अ, आपल्या गावाकडले ताई इथं भेटल्या आणि फोनवर संपर्क साधलो आणि ताईनं आज इथं जेवण वगैरे केले, छान जेवण झालं. आणि सोशल मीडियामुळं माणसं जवळीक होत्यात हे नक्की आहे आणि एकमेकाची विचारधारा बदलते आणि हे चांगलं आहे. आणि ताई पण बऱ्याच सिरियलमध्ये काम केल्यात आणि ताई जरा सांगते.
नमस्कार, मी अंजली निटुरे. तर अ, आता आमचे हे बंधूच आहेत, मानस बंधूच आहेत. तर आज एक योगायोगाला खूप छान योग होता आजचा. तर म्हणतात ना की काही गोष्टी आहेत ना, म्हणजे काहीतरी ऋणानुबंध होतं, ते म्हणजे आमचं जुनं असेल किंवा गेल्या जन्मीतला असेल, म्हणून ते आज आम्हाला भेटले.
बरोबर.
आणि त्या निमित्तानं एक अ, त्यांची रील स्टार म्हणून तरी ओळख होती इनडायरेक्ट, पण आज ती डायरेक्ट भेट झाली आणि मला ते घरी आल्यानंतर खूप आनंद झाला, खूप छान वाटलं. आमची फॅमिली आणि आम्ही खूप खुश आहेत, त्यांची फॅमिली पण आली, सगळे खुश आहेत.
हो, खूप खूप सगळे मस्त वाटलं, एकदम भारी वाटलं. आणि गावाकडचे माणसं म्हणजे शेवटी अप्रूप आणि जीवाला जीव देणारे माणसं म्हणजे फक्त गावाकडचे. अशा माणसासोबत राहणं म्हणजे आत्ता कमी अं, कमी आहेत लोक, पण खरंच गावाकडले माणसं भेटणं म्हणजे कधी जीवाला लागल्यासारखं. धन्यवाद.